सूचना. क्षमस्व प्रेक्षक मित्रांनो, नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 4 ग्राउंड रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचवलेत आणि आपण चांगली साथ दिली, त्याबद्दल धन्यवाद. परंतु अक्कलकुवा अक्राणी व नंदुरबार या 2 विधानसभा मतदारसंघाचा बोल बिनधास्त बोल हा ग्राउंड रिपोर्ट काही तांत्रिक कारणामुळे आम्ही प्रसारित करू शकलो नाहीत. 10 मे रोजी चित्रीकरणाच्या मोबाईलमध्ये बिघाड झाला. डाटा रिकव्हर करण्यासाठी बराच कालावधी गेल्याने रिपोर्टला उशीर झाला. त्याबद्दल आम्ही आमच्या प्रेक्षकांची दिलगिरी व्यक्त करतोय. प्रेक्षकांच्या आग्रहास्तव निवडणूकपूर्वीचे दोन्ही ग्राउंड रिपोर्ट आम्ही आज प्रकाशित करीत आहोत. संचालक, Navapur Express News, Navapur. लोकसभा अक्कलकुवा धडगावमधील जनता कोणाच्या बाजूने, हीना गावित की गोवाल पाडवी? पहा ग्राउंड रिपोर्ट. बोल बिनधास्त बोल, पहा नवापूर एक्सप्रेस न्यूजवर निपक्ष व निर्भीड रिपोर्ट. पुढील रिपोर्ट नंदुरबार विधानसभा मतदारसंघाचा.
नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा रिपोर्ट करण्यासाठी आपण अक्कलकुवा धडगाव या मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. आपण धडगाव शहरामध्ये आहे. धडगाव शहरामध्ये जनता कोणाच्या बाजूने आहे, भाजप की काँग्रेस, डॉक्टर हिना गावित की गोवाल पाडवी, आणि धडगावकरांच्या काय समस्या आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहे खासदारांकडनं, ते आपण जाणून घेणार आहोत. आपल्याजवळ एक युवक आहे. काय नाव दादा?
माझे विजय काळूसिंग पावरा.
काय वातावरण काय आहे लोकसभेचं?
इथे वातावरण तर चांगलं आहे सर, पण आम्हाला रोडाचे प्रॉब्लेम आहे.
माझे नाव विमलबाई वसंत खेडकर.
बरं, आता निवडणूक चालू आहे, माहिती आहे का तुम्हाला?
हा, माहिती आहे.
कसली निवडणूक आहे?
<laughs> निवडणूक आहे पंजावाल्याची, फुलवाल्याची.
काय वातावरण, कोण येईल?
<laughs> येईल ना ताई, हिना ताई गावित.
हिनाताई यांना ते आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे तुमचं?
इरफान पिंजारी.
क्या बोलते हैं आप, क्या माहौल क्या है आपके दलगांव में?
माहौल तो
सांसद कैसा होना चाहिए?
विकास करने वाला.
आपके गांव का विकास हुआ है?
नहीं, बिल्कुल नहीं.
क्या क्या बाकी है?
हमारे यहाँ पानी की बहुत तकलीफ है.
और
और रास्ते की.
नए खासदार से क्या उम्मीद है आपकी?
नए खासदार के वही पानी की समस्या, रास्ते की और महंगाई.
कौन चुन के आएंगे, डॉक्टर या वकील?
क्या बोल सकते हैं इसके बारे में?
आप क्या बोलेंगे?
अभी तो सब आटा काटी है, कुछ कह नहीं सकते.
काटे की टक्कर आहे. धडगावकरांच्या काय अपेक्षा आहे नवीन खासदारांकडनं, काय सांगाल दादा?
त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, कामं करायला पाहिजे. गरीब लोकांचे जे प्रॉब्लेम आहेत त्यांनी ते विचार करायला पाहिजे.
प्रमुख समस्या काय तुमची धडगावकरांची?
पाण्याची समस्या मोठी आहे.
बरं, अजून?
सगळ्यात मोठी तर पाण्याची समस्या आहे.
कोणाची हवा आहे, काँग्रेस का भाजप?
50-50 आहे.
50, काटे की टक्कर.
काटे की टक्कर.
बरं, क्या बोलते हैं, क्या नाम है आपका?
नकीम.
हाँ?
नकीम, नकीम.
नकीम भाई, किसकी हवा चल रही है?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी क्यों, हिना गावित क्यों नहीं?
हिना गावित ने काम नहीं किए बराबर.
काम नहीं किया, गोवाल पाडवी ने किया है?
नहीं, गोवाल पाडवी हाँ.
उनके पिताजी ने किया है? क्या काम किया है उनके पिताजी ने?
उनके पिताजी काम किए हैं, पर मगर सत्ता बदलने की वजह से उनके काम नहीं हुए.
हाँ, ऐसा कहना है.
महाराष्ट्र में जो सत्ता, हाँ.
सत्ता बदलने से उनके काम रुक गए.
रुका
केंद्र सरकारने तर हा रस्ता बनवायला पाहिजे होता.
राज्य सरकारने काय केलं?
राज्य सरकारने तर केलं आमच्यासाठी, पण केंद्र सरकार निधी आणेल तेव्हा तो राज्य सरकार करेल ना.
बरं बरं रस्ता खराब आहे खरंच.
हा.
आम्ही बी त्या रस्त्याने आलो आणि आम्हालाही देखील रस्त्यामुळे प्रचंड त्रास झाला, यायला उशीर झाला आहे, रात्र पडली आहे. मोलगीत धडगावचा रस्ता प्रचंड खराब आहे. त्यांचं काही कमरेला दुखापत झाली आहे, पट्टा मारलेला आहे.
सगळ्यांना. अरे, अक्षरशः डिलिव्हरी बाया जर ॲम्ब्युलन्सने जात असेल, त्यांची रस्त्यात डिलिव्हरी सुद्धा होते.
भयानक गंभीर बाब आहे. जर गर्भवती महिला गेल्यानंतर रस्त्यातच खराब रस्ता असल्याने डिलिव्हरी होऊ शकते असा आरोप केला आहे. यंदा बदल पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. धडा फार संतप्त अशा प्रतिक्रिया आहे. राजकीय मंडळींनी याची दखल घेणं खूप गरजेचं आहे. केंद्र, राज्य, सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी देखील याची गंभीर दखल घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे.
नीरज वळवी.
हां, काय सांगशील, कसा असला पाहिजे नवीन खासदार?
नवीन खासदार हा समाजाचा विकास करणारा असावा आणि समाजासाठी लढणारा असावा, कारण नंदुरबार जिल्ह्यात हा आदिवासी समाज असल्यामुळे त्याच्या समाजाचा विकास झाला पाहिजे. 35 वर्ष के.सी. पाडवींनी इथे आमदारकी केली, त्यांनीही थोडाफार विकास केला आहे, पण काही एवढा विकास नाही आहे की त्याच्यामुळे समाजाचं मनोबल हे म्हणजे वाढेल किंवा त्यांचं हे व्यक्त होईल की त्यांनी विकास केला आहे समाजाचा असं. पण ते थोडंफार हिनाताई यांनी समाजामध्ये किंवा इतर गोष्टींचा विकास केलेला आहे, जसं स्तंभ, तिथं लाईट बसवले आहे, इतर कामं केलेली आहेत तिथे. आता समाजासाठी जो लढेल त्याला आम्ही मतदान करू.
हां, आकाश, काय वातावरण आहे, कसा खासदार पाहिजे नवीन?
नवीन खासदार आपल्याला आमच्या मते काँग्रेस.
काँग्रेस. काँग्रेसचा उमेदवार कोण आहे?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. बरं, तुमचं काय म्हणणं आहे?
माझे नाव अश्विन मोत्या पाडवी आहे.
हां.
वातावरण हे चांगलं आहे आणि भाजप आणि काँग्रेसमध्ये टफ फाईट.
टफ फाईट आहे. कोण निवडून येईल याच्यामध्ये?
असं वाटतं की दोघांची टफ फाईट आहे, तर काँग्रेस निवडून येईल असं वाटून येतं.
काँग्रेस निवडून येईल असं वाटतं आहे. काय नाव आहे तुमचं?
दिलीप पवार.
दिलीप दादा, काय वातावरण तुमच्या इथं?
वातावरण बऱ्यापैकी चांगलं आहे.
बरं.
यावेळेस तरी काँग्रेस.
बरं, तुमच्या अपेक्षा काय नवीन खासदारांकडनं?
नवीन खासदार गोवाल पाडवीच यायला पाहिजे.
हां हां. काय विकास झालाय का तुमच्या भागाचा?
या 10 वर्षापूर्वी तर काय एवढा विकास
झालेला नाही.
राजेंद्र रतिलाल सोनवणे.
राजेंद्र दादा, तुमच्या धडगावला परवा सभा झाली हिना गावितांची 7 तारखेला, तर काय वातावरण आहे, काँग्रेस की भाजप?
सध्या तर काँग्रेस आघाडीवर दिसते.
काँग्रेस. काँग्रेसचा उमेदवार कोण आहे?
गोवाल.
गोवाल दादा निवडून येतील का ते?
येतील.
काय तुम्ही काय सांगाल?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. आता तर सभा झाली ना हिना गावितांची काल का परवा?
सभेला नाही, पण ते बाकीचे हे पण गर्दी होती.
बरं.
आणि गोवाल पाडवीची पण गर्दी.
बरं बरं. काय वातावरण काय?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी येणार. बरं, गोवाल पाडवी निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्याकडे दादा आहे, त्या दादाला पण विचारू. काय वातावरण आहे?
वातावरण तर आहे, दोघीकडे फाईट.
फाईट आहे.
हो.
बरं, काय अपेक्षा काय नवीन खासदारांकडनं तुमच्या?
नवीन खासदारांकडनं अपेक्षा आहे चांगलं काम केलं पाहिजे.
धडगावचे कोणते महत्त्वाचे मुद्दे आहेत त्यांनी मार्गी लावायला पाहिजे?
पाण्याचे मुद्दे आहे, रस्ते आहे, भरपूर समस्या आहे.
बरं बरं. यंदा कोण निवडून येईल काय वाटतं?
ॲडव्होकेट गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. बरं, लोक त्यांना ओळखत नाही अशी ओरड आहे ग्रामीण भागात.
नाही नाही नाही, ओळखतात.
ओळखतात. बरं, कोण खासदार होईल, गोवाल पाडवी का हिना गावित?
गोवाल पाडवी.
बरं, तुम्ही काय सांगाल?
निमजी पिसा वडवे सुरवणे.
बरं, कोण खासदार कोण बनेल?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. का हिना गावित नाही बनणार?
नाही.
का?
आमचे ते <coughs> काँग्रेसवालाच आहे नाही.
बरं बरं. तुम्ही काय काय वातावरण आहे तुमच्या भागात?
सुरवाणी. वातावरण चांगलं आहे. गोवाल पाडवी येणार आता सांगत आहे सगळे लोक.
बरं बरं, गोवाल पाडवी येणार असं सांगताय. माझ्याजवळ काय भगिनी आहे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत आपण. ताई, काय नाव आहे तुमचं?
माझं अनिता पाडवी. मी इथं नसते, पण पुण्याला असते.
बरं, तुम्ही गाव, हे तुमचं गाव ना?
माझं
तुमच्या गावाचा विकास कसा व्हायला पाहिजे, कोण करेल तुमचा विकास?
आता मला तरी हे काम झाले पाहिजे विकासाचे, रोडचे कामं, पाण्याची सोय तर केली आहे ते हिना गावीत नाही पण.
हां, बरं, कोण निवडून येईल, खासदार कोण बनेल नंदुरबारचा, हिना गावित का गोवाल पाडवी?
गोवाल पाडवी असं वाटतंय मला पण.
बरं बरं. काय वातावरण काय तुमच्या गावाचा मूड काय आहे?
मूड काय आहे म्हणजे चांगलं विकासाचे कामं, रोडचे, पोरांचं काय बघतील ते असं.
बरं, विकास व्हायला पाहिजे असं म्हणणं आहे त्यांचं. तर इथं काही ताई आहे. ताई, काय नाव आहे तुमचं?
सविता.
सविताताई, काय वातावरण काय लोकसभेचं?
लोकसभेचं आता आहे.
खासदारांनी काय विकास करायला पाहिजे?
हे रोड वगैरे, पाण्याचं तर आहे, पण रोडचं व्यवस्थित झालं पाहिजे.
बरं बरं कोण निवडून येईल, कोण होईल खासदार?
खासदार काँग्रेसचं.
काँग्रेसचं. कोण बनेल खासदार तुमचा?
काँग्रेस.
हा, काँग्रेस बनेल असं.
काँग्रेस.
कारण आपल्या आरक्षणचा बी विषय आहे, संविधानसाठी बी विषय आहे, संविधान बी वाचवायचं आहे आपल्याला, आरक्षणसाठी बी आदिवासींचं खूप फार काही समस्या आहे, ते जाणण्यासाठी आम्हाला गोवालदादाच पाहिजे. कारण
तुमचा खासदार कसा असला पाहिजे, धडगावकरांना काय वाटतं?
खासदार तर आपल्या धडगावचा विकास काम करायला पाहिजे.
बरोबर.
असं आम्हाला वाटतं.
काय काय कामं राहिली तुमची धडगावकरांची?
धडगावकडे पाण्याची समस्या असं आणि मोठमोठे बांधारे पाहिजे, तेव्हा तो पाणी
शेतीला पाणी मिळू शकतं.
मिळू शकतो.
धरणाची समस्या आहे.
मोठे मोठे प्रकल्प त्यांनी उभारायला पाहिजे हा, रोजगारासाठी.
रोजगारासाठी. खूप छान अशी प्रतिक्रिया धडगावमधून आलेली आहे. रोजगारासाठी, कृषी विषयक तसंच भौतिक सुविधा मिळायला पाहिजे अशी अपेक्षा त्यांनी नवीन खासदारांकडनं केली आहे.
आमच्याकडे हिनाताई मागील 10 वर्षापासून खासदार आहे.
बरं.
आणि त्या फक्त इलेक्शन आलं की त्यावेळेस रोजगारासाठी लोकांना कामं देत असतात आणि त्या कामांचा मोबदला आता आचारसंहिता आल्यानंतर ते काहीच काम करत नाही.
बरं बरं.
आमच्या धडगाव तालुक्यासाठी पाणी पुरवठा शिंदे साहेबांनी, मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 38 कोटीची योजना दिलेली आहे. त्यांच्यामुळे ती योजना आमची रखडलेली आहे.
बरं.
ती योजना आज आम्हाला टँकरने धडगावमध्ये आम्हाला पाणी पुरवठा करावा लागतो.
कोणी मंजूर केली ती?
एकनाथ शिंदे.
तुमच्या अपेक्षा काय नवीन खासदारांकडनं?
अपेक्षा तर तसं काही नाही सर, रस्ता वगैरेच्या मंजूर नाही वगैरे व्हायला पाहिजे. बाकीचे काय आपला स्थिर विकास पाहिजे, गावामध्ये विकास पाहिजे.
कोण विकास करू शकतं, वकील की डॉक्टर?
जे आले ते पण विकास व्हायला पाहिजे सर.
विकास व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणणार तुम्ही, काय सांगाल?
माझं पण तेच म्हणणं आहे की धडगाव शहरमध्ये कमीत कमी लाइटिंग वगैरे सर्व सुविधा पूर्ण व्हायला पाहिजे.
बरं, कोण करू शकतं तुमच्या अपेक्षा पूर्ण?
अपेक्षा जो पण येईल त्यांनी पूर्ण करायला.
वकील का डॉक्टर?
वकील.
वकील. वकील कोण आहे, काय नाव?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. का ते निवडून येतील गोवाल पाडवी?
म्हणजे काहीतरी बदल हवा.
बदल हवा. बरं, तुम्ही काय सांगाल सर?
सर आता बघा, दोन उमेदवार आहेत, एक तर गावित मॅडम आहेत, दुसरे गोवाल पाडवी आहेत.
बरं.
तर काही ना काही बदल व्हायला जावा. आता आपलं जे प्रगती करतील ते यायला पाहिजे.
आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे इकडचा संपूर्ण 100% आदिवासी भाग आहे आणि त्यांचा एकूणच म्हणजे विकास झाला पाहिजे. जो गेल्या काही वर्षात झाला नाही तो किमान आता तरी पूर्ण झाला पाहिजे, एवढीच आमची माफ अपेक्षा आहे.
बरं, कोणा मग खासदारांनी काय करायला पाहिजे?
पाणी नाही भेटत. पाणीची सोय करायला पाहिजे.
तुमच्या मनातला खासदार कोण आहे?
काँग्रेस, गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. तुमच्या मनात राजकीय?
चांगलं आहे राजकीय.
बरं.
आता लोकांना कसं आहे, दोघं जे काम करणारे म्हणजे लोकांची समस्या सोडवायला पाहिजे.
बरं बरं. काय गोवाल पाडवी का हिना गावित?
ते नाही सांगता येत आपल्याला.
बरं बरं.
समस्या काय?
लोकांच्या काय समस्या आहे?
लोकांच्या काही पण अडी अडचणी असतात, ते सोडवायला पाहिजे.
बरं बरं, ठीक.
पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या,
रस्ते, पाणी, दुर्गम भागातील नागरिकांच्या काय सुखसुविधा त्या द्यायला पाहिजे असं म्हणणं आहे त्यांचं. बघूया आपण पुढे बाजारात काय म्हणतात.
कौशिक पावरा.
काय वातावरण काय लोकसभेचं? बोल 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 बिंदास.
BJP.
BJP. काय अपेक्षा काय तुमच्या BJPकडनं?
काय काम करायला एवढं पाहिजे बस.
पाण्याची अडचण येते आमच्याला.
बरं.
ग्रामपंचायत खडकला खुर्द.
हां हां.
तर आम्हाला पहिलेपासून BJPला सपोर्ट केलं, पण आतापर्यंत विकास झाला नाही.
बरं.
तर आम्हाला काँग्रेस सरकार हवा.
काँग्रेस पाहिजे. तुम्हाला काय पाहिजे?
काँग्रेस.
काँग्रेस. तुझं मतदान आहे का बेटा? मतदान करतो का तू? बरं. तुमच्या काय अपेक्षा आहे नवीन खासदाराकडनं? कोण पाहिजे तुम्हाला?
हिना गावित पाहिजे.
हिना गावित पाहिजे. तुला रे?
हिना गावित.
हिना गावित. तुला?
हिना गावित.
बरं. दोन मोटरसायकली आहे, एकीकडे काँग्रेसचा कल जातोय आणि एकीकडे भारतीय जनता पार्टीचा कल जातो आहे. दोघांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. लोकसभेचा कल का आहे, का आहे मूड धडगावकरांचा?
धडगावकरांच्या सध्या तर काय आता दोघांचे फाईट, हिना गावित आणि गोवाल पाडवी यांचे तर दोघांचे वर्ष चांगलं आहे, कोण बाजी मारून जाईल सांगता येत नाही.
बरं, टफ फाईट आहे वातावरण असं म्हणणं आहे. सर काय सांगणार, काय लोकसभा खासदार कसा पाहिजे?
खासदार काय काम करणारा खासदार पाहिजे आपल्याला.
बरं बरं.
ज्या काही समस्या आहेत, भरपूर समस्या आहेत, त्या समस्याचं निराकरण झालं पाहिजे. अडचणी एवढ्या आहेत, रस्त्यांच्या तर अडचणी इतक्या आहेत की वाहतुकीची इतकी परेशान आहेत. मग तो तळोदा रस्ता असो, तुमचा शहादा रस्ता असो किंवा अक्कलकुवा रस्ता असो, प्रचंड वाताहत झालेली आहे रस्त्यांची. रस्त्यांकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
अगदी बरोबर. आम्ही सुद्धा अनुभवलं आहे, धडगावमध्ये येताना आम्हाला सुद्धा प्रचंड त्रास झाला. बरं, हिना गावित त्यांचं भाषण ऐकलं नाही का तुम्ही? नाही ऐकलं. ते भरपूर तुम्हाला योजना देणार आहे, कामं देणार आहेत, रोजगार देणार आहेत, तरी पण गोवाल पाडवी का? बरं, तरी पण गोवाल पाडवी पाहिजे त्यांना. का तुझं नाव काय रे बेटा?
गौतम रमेश पाडवी.
गौतम, काय सांगशील, कोणाकडे तुझा कल?
गोवाल पाडवी
काय काय अपेक्षा काय नवीन खासदारांकडनं?
काय नाही, आता महागाई भरपूर आहे, ते आता GST काय ते सगळं थोडंफार
चेंज व्हायला पाहिजे थोडंसं.
बरं, बदल व्हायला पाहिजे. महागाई वाढली आहे, रोजगाराचा प्रश्न आहे. धडगाव.
आम्ही धडगाव राहतस.
बरं बरं, तुम्हाला धडगाव नाही अडचणी काय आहेत, तुमल्या समस्या काय आहेत?
आमना महागाई.
महागाई, अजून?
बस मग.
पाणी भेटस?
पाणी काय नाही भेटस ना.
रस्ता चांगला आहेत का तुम्हाला?
असाच येतस या.
बरं बरं काय वाटस, खासदार कसा पाहिजे तुमले?
शेतास. जे भेटी ते.
बरं बरं, कोण निवडी, भाजप का काँग्रेस? भाजप. कोण आहे भाजपमा, कोण उभं आहे माहिती आहे का? कोण उभं आहे भाजपमा?
हा.
कोण उभं आहे?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. <laughs> नरेंद्र मोदी उभे आहे असे म्हणतायत आजी. त्यांना स्थानिक खासदार कोण आहे, उमेदवार कोण आहे त्यांना तर कल्पना नाही आहे, पण मोदी पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. काय म्हणता बाबा, काय नाव आहे तुमचं?
अनिल पूर्वे.
अनिल दादा, काय वातावरण तुमचं धडगावचं, काय अपेक्षा आहे नवीन खासदारांकडनं?
नवीन खासदाराकडनं हे जे वेळेवर गाड्या फुटायला पाहिजे, रस्ते बनायला पाहिजे.
बरं, प्रमुख समस्या रस्ते बनायला पाहिजे, भौतिक सुविधा मिळायला पाहिजे. काय कोणाची हवा आहे तुमच्या गावामध्ये?
आमच्याकडे तर दोघांची हवा आहे.
दोघांची काटेकी टक्कर आहे का?
हा.
मावशी, धडगावच्या काय समस्या आहे तुमच्या लोकांच्या?
आमच्या लोकांचे काय बेपार टेपार चांगलं चालतं ना बाबा.
धडगावमध्ये?
आमचे वातावरण हिनाताई.
हिनाताई, हिनाताई आहे. हा, तुमचं काय नाव आहे?
माझं नाव दिलीप रावल्या वडवी.
हा, काय वातावरण काय तुमच्याकडे?
वातावरण तर चांगलंच आहे.
काय नवीन खासदार कसा पाहिजे?
नवीन खासदार चांगले कामे करणारा पाहिजे, जनतेचे कामे करणारा.
बरं बरं, कोण करू शकतो जनतेचे कामं?
जनतेचे कामं म्हणजे माझ्या मते तरी सांगतो मी की काँग्रेसचा येईल असा.
काँग्रेसचा उमेदवार कोण आहे काँग्रेसचा?
गोवाल पाडवी.
सचिन दादा, काय अपेक्षा आहे तुमच्या धडगावकरांच्या नवीन खासदारांकडनं?
काय नाही, आम्हाला देवाबत्तीची, त्याची पाण्याची, त्याची सोय व्हावं म्हणून बस. दुर्गम भाग आहे आमचा, रस्त्याची त्याच्या थोड्या अडचणी तेवढ्या.
बरं बरं बरं, काय वाटतं कोण निवडून येईल, भाजप की काँग्रेस?
काय सांग.
अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी काँग्रेस आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी आहेत. विधान परिषद शिवसेना आमदार आमशा पाडवी आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीत अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघात काँग्रेस उमेदवार स्वर्गीय माणिकराव गावित यांना 72,412 मते मिळालीत. भाजपा उमेदवार हिना गावित यांना 76,303 मते मिळालीत. या मतदारसंघात भाजपाला 3,891 मतांचा लीड.
2019च्या लोकसभा निवडणुकीत अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघात काँग्रेस उमेदवार के.सी. पाडवी यांना 91,632 मते मिळालीत. भाजपा उमेदवार हिना गावित यांना 91,473 मते मिळालीत. या मतदारसंघात काँग्रेसला 159 मतांचा लीड. 2019ला 73.52% मतदान झाले होते. एकूण मतदार 3,04,337 आहेत. एकूण मतदार केंद्र 355 आहेत. दिव्यांग मतदार 1915 आणि 85 वर्षीय मतदार 2241.
आम्ही अक्कलकुवा धडगाव मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आलेलो आहोत. मोलगीला आमची गाडी कार पार्क केलेली आहे आणि भाड्याची गाडी केलेली बघू शकतो आपण की भाड्याच्या गाडीने आम्ही अक्कलकुवा तालुक्यातील गमन, मणिबेली, चिमलखेडी या भागामध्ये नागरिकांच्या काय अपेक्षा नवीन खासदारांकडनं तो रिपोर्ट जाणून घेण्यासाठी जात आहोत. आम्हाला आता आम्ही नाश्ता करतोय. नाश्ता करून तिथे खायची व्यवस्था नाही आहे म्हणून आम्ही इथं काही टरबूज पावडे खाऊन रिपोर्ट करण्यासाठी जातोय. प्रचंड ऊन आहे, उन्हाचा पाराही चढलेला आहे. टरबूज आहे, गोड आहे, खूप छान आहे. अक्कलकुवा तालुक्यामध्ये आपण आलेलो आहोत. आता आपण मणिबेली गमन नर्मदा काठावर जात आहोत. नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आपण अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. पिंपळखुटा पासून 5 किलोमीटर अंतरावर असलेलं बारी सुरगस या गावामध्ये आहोत. इथं ग्रामस्थ आहे. दादा, लोकसभेचं निवडणूक सुरू आहे, काय वातावरण तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये सध्या भाजपचं वातावरण आहे.
भाजप. कोण आहे उमेदवार भाजपचा?
हिनाताई.
हिनाताई. बरं बरं. काय नाव आहे तुझं? नाव नाव सांग, काय नाव आहे?
हरीश इला राऊत.
हरीश, काय वातावरण तुमच्या गावामध्ये? कोण निवडून येईल, गोवाल पाडवी का हिना गावित?
हिना गावित.
हिना गावित. बरं. ताई, काय नाव आहे तुमचं?
वर्षा राऊत.
काय वातावरण तुमच्या गावामध्ये, हिना गावित का गोवाल पाडवी?
हिना गावित.
हिना गावित. काय नाव तुझं?
मोगरा राऊत.
मोगरा, नवीन खासदार कसा असला पाहिजे, काय सांगशील? तुमच्या गावात विकास झालाय का?
विकास झालाय.
कोण निवडून येईल, हिना गावित का गोवाल पाडवी?
आम्ही तेवढं नाही सांगता येणार.
बरं बरं. ताई, तुमचं नाव काय?
आशा वसंत राऊत.
आशा ताई, कोण निवडून येईल, हिना गावित का गोवाल पाडवी?
हिना गावित.
हिना गावित. तुम्ही काय सांगता?
तुम्ही काय सांगता? काय नाव आहे तुमचं?
सुनीता.
सुनीता ताई, कोण निवडून येईल, हिना गावित का गोवाल पाडवी?
हिना गावित.
बघा, आपण या बारी सुरगस गाव.
नटवरभाई मंगनभाई.
कुठले तुम्ही?
माणमिलीचा.
काय तुमच्याकडे काय वातावरण आहे लोकसभेचं?
लोकसभेचं तो आम्हाला तो पुनर्वसनबद्दल, आपण पुनर्वसनबद्दल हो की गावकरीबद्दल हो की कोई सुविधा सरकार दी नहीं है.
आमच्याकडे तर हिना गावित चालतंय वडफळी.
वडफडीला. तू काय सांगशील, कोण चालतंय?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. नवीन खासदार गोवाल पाडवी होतील का?
हो.
बरं, विकास केलाय का तुमच्या भागामध्ये?
केला.
काय काय बसवलं इथं?
लाईट सुविधा.
अजून पाण्याची?
हा, पाण्याची पण.
शिक्षण?
शिक्षण पण.
आरोग्य?
आरोग्य पण.
बरं, इथं जरी विरोधकांचा बोंबा असतील की धडगावच्या दुर्गम भागामध्ये सुविधा पोचलेली नाही, पण आपण जामठी भागामध्ये आलो तर आपल्याला आरोग्य, शिक्षण, पाणी, वीज सर्व सुविधा आपल्याला दिसून आलेल्या आहेत. ताई आहे तिथं. काय नाव आहे ताई तुमचं? नाव काय? इंद्राबाई. तुमच्याकडे योजना पोचल्या आहेत का? तुम्हाला घरकुल मिळाला का? नाही. गॅस? गॅस मिळाला का ताई? काय नाव आहे तुमचं? रविता. रविता. तुम्हाला घरकुल नाही मिळालं? गॅस? कशावर स्वयंपाक करता? चुलीवर. लाईट आहे का तुमच्याकडे?
नाही, लाईट आहे पण तिकडे आहे.
लाईट नाही आहे या घरामध्ये. इथं बघू शकतो आपण, चुलीवर स्वयंपाक केला जातोय. यांना उज्ज्वला गॅस मिळालेला नाहीये. उज्ज्वला गॅस मिळालाय का तुम्हाला?
नाही आला.
नाही आला.
दादा, दादा घे.
हा, दादा, काय नाव तुमचं? काय बाई तुमच्याकडे?
काँग्रेस.
काँग्रेस. कोण आहे उमेदवार?
गोवाल.
गोवाल पाडवी. गोवाल पाडवी उमेदवार आहे. या आदिवासी भगिनीकडे कुठलीही सुविधा नाही. आम्ही राजकारण्यांना विनंती करतो, अशा खेड्यापाड्यांमध्ये, ग्रामीण दुर्गम भागामध्ये शासकीय योजना पोचायला पाहिजे. तळागाळापर्यंत योजना पोचलेली नाही असं आम्हाला आजच्या चित्रातनं दिसून येत आहे. सिंदुरी गाव आहे अक्कलकुवा मतदारसंघातील. या गावातली परिस्थिती आम्ही दाखवलेली आहे. कुडाचं घर आहे, यांना घरकुलची प्रतीक्षा आहे. एकीकडे हे स्वतः राहतात आणि दुसरीकडे गुरंढोरं राहतात. गोवाल पाडवी आले का इथं?
इथे नाही आले.
हिना गावित आल्या आहेत?
इथे कोणते पण नाही आले.
कोणताही उमेदवार यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. काय वातावरण काय आहे? कोण निवडून येईल?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी निवडून येईल असं म्हणणं आहे. धडगाव तालुक्यातील खुंटामोडी या गावात आलेला आहोत. लोकसभेचा काय कल आहे आपण जाणून घेणार आहोत. काय नाव आहे दादा तुमचं?
दिवाळी कसरत तडवी.
काय चालू आहे तुमच्याकडे, काँग्रेस का भाजप?
काँग्रेस चालू आहे.
काँग्रेस चालू आहे. बरं बरं. काय वातावरण काय आहे लोकसभेचं?
ठीकठाकच आहे सर. आता काँग्रेसचे आता मतदान येऊन राहिले, त्याच्यामुळे आमचा काँग्रेस चालू आहे.
बरं, हिना गावित नाही का?
नाही.
का बरं हो?
असं जे पण आमच्या गावात परंपरा ते काँग्रेस चालू आहे ना.
बरोबर, ठीक आहे. परंपरा काँग्रेस चालू आहे. काय काय म्हणताय, काय वातावरण काय तुमचं?
काय नाही, आता पंजा आमच्या.
बरं, कोण आहे उमेदवार, कोण आहे पंजाचा?
गोवाल पाडवी.
गोवाल पाडवी. काय विकास झाला का तुमच्या मतदारसंघाचा?
नाही झाला ना.
नाही झाला. बरं.
गोवाल पाडवी नवीन आहे, मग त्याला आता मतदान देऊ आम्ही.
बरं. खुंटामोडी गावाचा कल काँग्रेसकडे दिसतोय. विकास बराच झालेला नाही, रस्ते, पाणी, भीषण समस्या आहे या भागामध्ये. आता नवीन निवडून आलेल्या खासदारांनी विकास कामं करावी अशी अपेक्षा या सातपुड्यातील आदिवासी बांधवांनी केली आहे. Nilesh Patil, Navapur Express News, Khuntamodi. Sinduri गावामध्ये आपण आलेलो आहोत. बघू शकतो मागे पाड्यांमध्ये आदिवासी लोक कसे राहतात बघा. विखुरलेले घरं टेकडीवर आहेत, दऱ्याखोरांमध्ये आदिवासी लोक वसलेले आहेत. यांच्या काय समस्या आहे आपण जाणून घेणार आहोत. इथले ग्रामस्थ आहे त्यांच्याशी. काय नाव आहे दादा तुमचं?
माझं नाव सचिन पाडवी.
बरं, काय लोकसभेचा निवडणूक सुरू आहे, काय वातावरण काय आहे?
लोकसभेच्या निवडणुकीत असं आहे की म्हणजे व्यक्तीशी हिनाताईंना विरोध नाही आहे, पण ते पक्षाचे काही निर्णय आहे, समजा आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा बेरोजगार असतील किंवा अजून काही मुद्दे आहेत, समान नागरी हक्क कायदा, असे जे एक दोन मुद्दे आहेत ना, ते भाजपच्या पक्षाचा म्हणजे थोडासा पक्षाचे जे विचारसरणी आहे ना, त्याच्यामुळे त्यांचं थोडं नुकसान होईल असं मला वाटतं.
बरं, कोण निवडून येईल इथं?
माझा अंदाज तर गोवाल पाडवी निवडून येतील.
बरं बरं. त्यांचं असं म्हणणं आहे, खासदार भाजपाचे उमेदवार हिना गावितांना त्यांचा विरोध नाही आहे, ते समाजाचे आहे, परंतु त्यांचा पक्ष भारतीय जनता पार्टी हा आदिवासी विरोधी काही निर्णय घेत असल्याचं त्यांचं मत आहे. पक्षाला विरोध त्यांनी दर्शवलेला आहे, त्यामुळे त्यांचा कल गोवाल पाडवीकडे जाताना दिसून येत आहे. तर हा दुर्गम भागातील ही प्रतिक्रिया आहे. तर अशीच प्रतिक्रिया काय आहे, पुढील गाव आहे मणिबेली, तिथं देखील आपण जाणार आहोत. मतदारसंघातलं पहिलं गाव मणिबेली आहे. अक्कलकुवा मतदारसंघ महाराष्ट्रातला पहिला विधानसभा मतदारसंघ आहे. नंदुरबार महाराष्ट्रातील पहिला लोकसभा मतदारसंघ आहे. पहिला मतदारसंघातील, पहिल्या विधानसभा मतदारसंघातील पहिल्या गावात मणिबेलीमध्ये काय वातावरण आहे ते जाणून घेणार आहोत. Nilesh Patil, Navapur Express News, Sinduri.
आता जवळपास तुम्ही हा ग्राउंड रिपोर्ट घेत असताना पूर्ण तालुकाभराची परिस्थिती तुम्ही बघितलेलीच आहे. आमच्या समस्या ज्या आहेत त्या जैसे थे आहे, याच्या आधी होऊन गेले, नंतर झाले, सगळी आहे तीच परिस्थिती. आता कुठंतरी एक नवीन नेतृत्वावरती विश्वास ठेवायचा लोकांना एक कल दिसतोय या स्थितीत.
आणि माझा तर पक्षच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असल्यामुळं मी एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे, त्याच्यामुळं मी महाविकास आघाडीचंच काम करतो आहे. आणि आमचे जे माझ्याशी संबंधित जे लोक आहे, माझ्यासोबत असलेले लोक, ते या स्थितीत महाविकास आघाडीचं काम करत आहे.
बरं, तुमच्या प्रमुख समस्या काय आहे याच्या?
प्रमुख समस्या तर नेहमीच्या जे आहे समोर दिसतं आहे आपल्याला, दळणवळणाच्या वगैरे तर आहेतच, पण सगळ्यात मोठं एक भीषण संकट हे आपल्या धडगाव तालुक्यासाठी जे पुढे येतं आहे ते पाण्याची जी टंचाई होते, पाण्याचा जो प्रश्न आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये खूप गंभीरतेने पुढे येतो आहे. पुढच्या 5-10 वर्षामध्ये कदाचित आम्हाला तर प्यायच्या पाण्यासाठी सुद्धा स्थलांतर करावे लागेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
भीषण समस्या आहे धडगाव तालुक्यामध्ये पाण्याची. या गावामध्ये, या तालुक्यात मुबलक पाणीसाठा नसल्याने धरणंही कमी आहेत, अत्यंत कमी म्हणजे नाहीसारखी आहेत. त्यामुळे जर एका वर्षाचा दुष्काळ पडला तर धडगावकरांचा पाण्याचा प्रश्न गंभीर होऊ शकतो, स्थलांतर होऊ शकतं, असा गंभीर आणि जबाबदारीने त्यांनी सांगितलं आहे पाणी समस्या काय आहे. तर या संदर्भात लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, मंत्र्यांनी याकडे लक्ष देणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आदिवासी समाजाकडे जातीने लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. पाणी प्रश्न फार भविष्यात हा पेटू शकतो, आदिवासींचा जीवावर बेतू शकते. या समस्यांसाठी लोकप्रतिनिधी उपाययोजना करणे तितकंच महत्त्वाचं आहे. दादा, आता नुकताच खासदार हिना गावितांनी धडगावला सभा घेतली, मोठ्या संख्येने लोक सहभागी होते, काय सांगाल यावर तुम्ही?
आता जे सभेमध्ये झालेली गर्दी हा संशोधनाचा भाग आहे. हे लोक धडगावचेच आहे का धडगावच्या बाहेरचे लोक पण आलेले होते? कारण ज्या पद्धतीने लोक महाविकास आघाडीच्या सभांना प्रतिसाद देत आहे, आम्ही खेड्याखेड्यावर जातो आहे, तर ते पाहता इथं महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे गोवाल पाडवी, त्याला खूप मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळणार आहे.
बरं, साधारणतः अक्कलकुवा अक्राणी मतदारसंघामध्ये कितीचा लीड मिळू शकतो तुमचा उमेदवाराला?
मोठ्या मताधिक्याने पुढे राहतील एवढं सांगणार मी. आकडा सांगणं जरा उचित ठरणार नाही, परंतु मताधिक्य जास्त असणार आहे.
बरं.